हॅलो फ्रेंड्स, आज आपण तळणीचे Modak बनवणार आहोत. त्यासाठी बघा इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर खोबरं किसणीवरती छान आपल्याला किसून घ्यायचं आहे आणि मस्त कोरडं असं सारण आपण तयार करणार आहोत. चला आता खोबरं किसून घेऊया आणि मस्त असं आपलं सारण Modak बनवण्यासाठी तयार करूया. मस्त गव्हाच्या पिठापासून आपण तळणीचे Modak बनवणार आहोत. तर एकदम सिंपल सोपी रेसिपी आहे बघा मैत्रिणींनो. चला आता खोबरं किसून घेऊया आणि सारण पण तयार करू. तर सारण करण्यासाठी आपल्याला फक्त साखर लागणार आहे. इथे तुम्ही पिठी साखरसुद्धा वापरू शकता, पण मी इथे साखर वापरून छान असं इथं सारण तयार करत आहे. तर इथे बघा खोबरं आपलं छान असं किसून झालं. तर आता त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे साखर. आपल्याला जेवढे Modak गोड बनवायचे त्यानुसार इथे साखर वापरायची आणि जे साहित्य घेतलं आहे त्याच्या अंदाजानुसार. तर इथे एक 4 चमचे मी साखर घालत आहे बघा. आणि छान असं साखर घालून आपल्याला हे जे खोबरं आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. साखर आणि खोबरं छान मिक्स झालं पाहिजे. तर आता बघा आपण हे मिक्स करून घेत आहोत. एकदम मस्त असं सारण तयार झालेलं आहे बघा मैत्रिणींनो. आणि रेसिपी पण खूप सिंपल सोपी रेसिपी आहे. सारण तयार करून घेऊया आणि सारण तयार करून झाल्यावर आपण गव्हाचं पीठसुद्धा मळून घेणार आहोत. फक्त गव्हाचं पीठ वापरणार आहोत आपण. तर आता चला गव्हाचं पीठसुद्धा मळून घेऊया. तर इथे बघा एका भांड्यात एक मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण पिठाचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. चला आता पाणी टाकून आपण पीठसुद्धा मळून घेऊया आणि मस्त असे आपले लाडक्या बाप्पांसाठी Modak बनवूया. इथे बघा मस्त असे Modak तळून घेत आहे. छान असे Modak आपले तळले गेलेले आहेत. आता आपण Modak काढून घेऊया आणि बाकीचे पण Modak असेच पद्धतीने तळून घेऊ. आहे का नाही मस्त अशी ही मोदकाची रेसिपी. चला आता सर्व Modak इथे तयार आहे मैत्रिणींनो. आणि रेसिपी पण एकदम सिंपल सोपी रेसिपी आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही मोदकाची रेसिपी नक्की करून पहा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.